नमस्कार जय महाराष्ट्र मी आज आपल्या माध्यमातून राज्याचे निवडणूक आयोग तथा आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय घुगेसाहेब यांच्या निदर्शनास आणू इच्छितो की गेल्या अकरा तारखेपासून फॉर्म भरण्याची मुदत सतरा तारखेपर्यंत दहा ते सतरा ही फॉर्म भरण्याची मुदत आहे मध्ये सोळा तारखेला एक रविवार आहे त्याच्यामुळे फक्त सहा दिवस फॉर्म भरण्यासाठी मिळत आहे खरं म्हणजे सहा दिवस फॉर्म भरण्यासाठी खूप झाले परंतु या वर्षी ऑनलाईन फॉर्म भरण्या असल्या कारणाने संपूर्ण राज्याची ती एकच वेबसाईट आहे आणि जी काय प्रत्यक्षरित्या मी पाहणी करतोय तर भडगाव आणि पाचोऱ्यामध्ये अजूनही मग ते आमचे असो किंवा समोरच्यांचे असो माझ्या माहितीप्रमाणे चाळीस टक्के सुद्धा दोघही शहरांमध्ये अजूनही फॉर्म भरले गेलेले नाहीत प्रत्येक उमेदवार हैराण झालेला आहे है। एक तर त्या सगळ्या भरणा बँकेचं अकाउंट ह्या सगळ्या गोष्टी करत करत तो नाकेनं आला आहे आणि हे सगळं करून जेव्हा तो फॉर्म भरायला ऑनलाईन सेंटरवर बसतोय त्यावेळेस त्याला कमीत कमी तीन तास आणि जास्तीत जास्त सात तास देऊन सुद्धा त्याचा फॉर्म भरणं रिजेक्ट होतंय त्याच्यामुळे माझी निवडणूक आयुक्तांना निवडणूक आयोगांना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे सगळ्या सर्व पक्षीय इच्छुक उमेदवारांच्याकडून विनंती आहे की त्यांनी ऑफलाईन फॉर्म स्वीकारावा अन्यथा अजून दोन चार दिवस फॉर्म भरण्यासाठी मुदत वाढवून द्यावी अशी आग्रहाची विनंती करण्यासाठी खऱ्या अर्थाने ही आजची पत्रकार परिषद आहे माझी विनंती आहे की आपल्या माध्यमातून एक चांगल्या बातम्या थेट निवडणूक आयोगांपर्यंत पोहोचतील अशा पद्धतीच्या बातम्या आपण या ठिकाणी लावाव्या या आग्रहाची विनंती करण्यासाठी आज खास करून आपल्या या ठिकाणी बोलवूया